Murtizapur तालुका क्रीडा मैदानाच्या प्रेक्षक पायऱ्या पडण्याच्या मार्गावर. Murtizapur तालुक्यातील एकमेव असे तालुका क्रीडा मैदान असून तेथे अनेक खेळाडू दररोज सराव करत असतात. प्रत्येक वर्षी शालेय स्पर्धा देखील होतात. तसेच 15 ऑगस्ट व 26 जानेवारीला झेंडावंदनाचा कार्यक्रमसुद्धा या मैदानात फार मोठ्या प्रमाणावर पार पडतो. क्रीडा मैदानाची प्रेक्षक पायरी हे जर्जर अवस्थेत झाली असून अनेक 15 ऑगस्ट व 26 जानेवारीला येथे सांस्कृतिक कार्यक्रम होतात. या निमित्ताने हजारो विद्यार्थी येथे येतात व तालुका क्रीडा स्पर्धासाठी शेकडो विद्यार्थी पण येथे येतात. प्रेक्षक पायऱ्या या कित्येक वर्षापासून सुधारणेचा प्रतीक्षेत आहेत. जर येथे कुठलीही अप्रिय घटना घडली तर याचा जबाबदार कोण, यावर लक्ष कोण देणार, असा प्रश्न स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे. प्रतिनिधी प्रेमराज शर्मा, Murtizapur.